Pithori Amavasya हा सण इतका खास आहे ज्याला प्रत्येक आई आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या संरक्षणासाठी आणि घरातील सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करते. प्रत्येक आईसाठी पिठोरी अमावस्येचं महत्त्व काही वेगळंच आहे. पण तुमच्या भागात पिठोरी अमावस्या कशी साजरी केली जाते, कोणत्या खास प्रथा या दिवशी पाळल्या जातात, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पण प्रत्येक आईने पिठोरी अमावस्या का करावी, या दिवशी मुलांच्या आयुष्यातील संकट दूर करण्यासाठी आणि त्यांचे वाईट शक्तीपासून संरक्षण करण्यासाठी कोणते खास उपाय करता येऊ शकतात, चला या सणामागचं महत्त्व आणि त्याची परंपरा आणि आपल्या मुलांसाठी करायचे खास उपाय याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. पिठोरी अमावस्या म्हणजे काय, तर पिठोरी अमावस्या हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो विशेषतः श्रावण महिन्यातील अमावस्येला साजरा केला जातो. हा सण मुख्यतः माता-पिता आणि मुलांच्या कल्याणासाठी समर्पित आहे. या दिवशी आई आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, सुखसमृद्धीसाठी आणि संकटांपासून रक्षणासाठी पूजा करते. विशेष करून पिठोरी अमावस्येला पिठापासून बनवलेल्या पदार्थांचे नैवेद्य दाखवले जातात, म्हणूनच याला पिठोरी असं नाव पडलं. पिठोरी अमावस्येला माता पार्वती आणि भगवान गणेश यांच्यासह 64 योगिनींची पूजा केली जाते. या पूजेला पिठोरी व्रत असंही म्हणतात. या व्रताचं पालन केल्यानं मुलांना संकटांपासून संरक्षण मिळतं, त्यांचं आयुष्य वाढतं आणि कुटुंबाला सुख शांती प्राप्त होते अशी श्रद्धा आहे. एवढंच नाही तर या दिवशी पितरांचं स्मरण आणि तर्पण देखील केलं जातं, कारण अमावस्या ही पितरांच्या पूजेसाठी विशेष मानली जाते. आता पिठोरी अमावस्या ही श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला साजरी केली जाते. यंदा ही अमावस्या 22 ऑगस्ट रोजी आहे. तिथीनुसार तारीख बदलू शकते, त्यामुळे आपण पंचांग तपासू शकता. आता पिठोरी अमावस्येचं व्रत आणि पूजाविधी जाणून घेऊया. आता ज्या महिलांना पिठोरी अमावस्येचं व्रत करायचं आहे त्यांच्यासाठी पूजाविधी जाणून घेऊया. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावे. घर आणि पूजास्थान स्वच्छ करावं. पूजेसाठी पिठापासून बनवलेले पदार्थ, ज्यामध्ये पुरणपोळी, पिठाचे लाडू, खीर असे कोणतेही पदार्थ तयार करावे. पूजास्थानावर माता पार्वती, श्री गणेश आणि 64 योगिनींच्या मूर्ती किंवा चित्राची स्थापना करावी. गंध, फुलं, हळद, कुंकू, अक्षता, धूप, दिवा आणि नैवेद्य अर्पण करावे. पिठोरी अमावस्येची कथा ऐकावी किंवा वाचावी. ही कथा मुलांच्या संरक्षणासाठी माता पार्वतीनं केलेल्या तपस्येशी संबंधित आहे असं सांगितलं जातं. यावेळी आपण ओम गण गणपते नमः आणि ओम उमा महेश्वराय नमः यांसारखे मंत्र 108 वेळा जपावे. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीने, मुख्यतः आईने, पूर्ण दिवस उपवास करावा किंवा फलाहार घ्यावा. मनात सकारात्मक विचार ठेवावे आणि मुलांच्या कल्याणासाठी प्रार्थना करावी.
पूजा पूर्ण झाल्यावर नैवेद्याचे वाटप करावे. शिवाय अमावस्या असल्यानं पितरांचं तर्पण करणं शुभ मानलं जातं. यासाठी आपण पाणी, तीळ, कुश आणि पिंडदान अर्पण करावं. हे करणं शक्य नसेल तर पाण्याच्या ठिकाणी तेलाचा दिवा लावावा. एका पौराणिक कथेनुसार एका ब्राह्मण स्त्रीला आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी माता पार्वतीनं पिठोरी व्रताची दीक्षा दिली अशी मान्यता आहे. या व्रताच्या प्रभावानं तिच्या मुलांना दीर्घायुष्य आणि सुख प्राप्त झालं. तेव्हापासूनच या व्रताला विशेष महत्त्व असल्याचं सांगितलं जातं. आता या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी कोणते खास उपाय करावे? तर मुलांच्या नावानं माता पार्वती आणि भगवान गणेश याची पूजा करावी. मुलांच्या जन्मतारखेनुसार त्यांच्या नावाचे अक्षर लिहून त्यावर हळद कुंकू वाहावं आणि पूजेत ठेवावं. मुलांना संकटांपासून वाचवण्यासाठी ओम नमः शिवाय किंवा ओम गणगणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. आपण पिठापासून बनवलेले लाडू किंवा खीर मुलांच्या नावाने मंदिरात दान करावे. यामुळेही मुलांचं आरोग्य आणि सुख वाढतं अशी श्रद्धा आहे. एवढंच नाही तर मुलांच्या डोक्यावरून 7 वेळा काळे तीळ फिरवून ते पाण्यात टाकावे किंवा अग्नीत जाळावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा आणि नजरदोष दूर होतं असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त या दिवशी आपण मुलांना रुद्राक्षाची माळ किंवा तुळशीच्या मण्यांचा हार घालणं शुभ मानले जातं. यामुळे त्यांच्यावर येणारं संकटही टळतं. यासाठी रुद्राक्ष किंवा तुळशीची माळ पिठोरी अमावस्येच्या दिवशी पूजेत ठेवून मंत्र जप करावा आणि नंतर ती मुलांना घालायला द्यावी. मुलांच्या नावाने दूध आणि साखर मंदिरात दान करावी. यामुळेही मुलांचं मन शांत राहतं आणि त्यांना बुद्धी प्राप्त होऊन चांगली स्मरणशक्तीही प्राप्त होते असं सांगितलं जातं. आपण या दिवशी मुलांच्या वयानुसार त्यांच्या नावानं नवीन वस्त्र, ज्यामध्ये पांढरे किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र मंदिरात किंवा गरजूंना दान करावे. यामुळेही मुलांचं आयुष्य वाढतं. शिवाय या दिवशी मुलांच्या संरक्षणासाठी हनुमान चालिसाचे 11 वेळा पठण करावे. यामुळेही मुलांना भय आणि संकटांपासून रक्षण मिळते असं सांगितलं जातं. हनुमान चालिसाच्या पठणानंतर मुलांच्या डोक्यावर हात ठेवून त्यांच्या कल्याणासाठी प्रार्थना करावी. याही व्यतिरिक्त या दिवशी रात्री मुलांच्या उशाखाली एक लहानसा तांब्याचा तुकडा किंवा सुपारी ठेवावी. सकाळी ती सुपारी किंवा तांब्याचा तुकडा पाण्यात टाकावा. यामुळे मुलांचे नजरदोष आणि भय दूर होतात असंही सांगितलं जातं. हे साधे सोपे उपाय आहे जे प्रत्येक आईने पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांसाठी करावे. यामुळे त्यांना दीर्घायुष्य प्राप्त होऊन सर्व संकटांपासून रक्षण करण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. आधी सांगितल्याप्रमाणे पिठोरी अमावस्येच्या दिवशी अनेक स्त्रिया आपल्या मुलांना आणि कुटुंबातील इतर सदस्यांना आशीर्वाद देतात. त्यांनी केलेली प्रार्थना आणि विधी यामुळे अखंड सौभाग्य आणि दीर्घायुष्य प्राप्त होते असाही विश्वास आहे. म्हणूनच या दिवशी काही महत्त्वाची कामं आवर्जून करावी. ते म्हणजे पिठोरी अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करावे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करावे. तांब्यात पाणी आणि तांदूळ घेऊन सूर्याला जल अर्पण करावं. सूर्याला अगरबत्ती आणि दिव्यानं ओवाळावं. त्यानंतर सूर्याला नमस्कार करून सुखी जीवनाची प्रार्थना करावी. यावेळी ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करावा.
पिठोरी अमावस्येला संध्याकाळी सुद्धा एक उपाय करू शकता, तो म्हणजे सूर्यास्तापूर्वी पूजेच्या ठिकाणी आणि मुख्य दरवाजावर पिठाचे दिवे लावून त्यात तिळाचे तेल घालावे. हा दिवा दरवाजाजवळ लावावा. ताटात मिठाई, फळं, तांदूळ आणि पिठाचा दिवा ठेवावा आणि हे दिवे आपण शिवमंदिरात दान करावे. यामुळे जीवनातील सर्व दुःख संकट दूर होतात असंही सांगितलं जातं. मातृत्वाचा गौरव करण्याचा, स्मरण करण्याचा दिवस म्हणजे मातृदिन म्हणजेच पिठोरी अमावस्या होय. श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात. ज्या स्त्रियांची मुलं अल्पायुषी ठरतात किंवा ज्यांची मुलं जगत नाहीत अशा फक्त सुहासिनी स्त्रिया पिठोरीचं व्रत ठेवतात. ज्या घरांमध्ये गणपती येतो अशा घरांमध्येही पिठोरीचं पूजन होतं. या दिवशी दिवसभर उपवास करून संध्याकाळी अंघोळ करून सुहासिनी स्त्रिया पूजा करतात. विशेषतः 64 योगिनींची पूजा यामध्ये केली जाते. चौरंगावर ब्राह्मी, माहेश्वरी, वैष्णवी, वराही, कौमारी, इंद्राणी, चामुंडा या 7 शक्ती देवतांची स्थापना करतात. पुढे कलशावर 64 सुपाऱ्या तांदळाने भरलेल्या ताम्हणात 64 कलांचे प्रतीक म्हणून मांडतात. योगिनी म्हणजे अशा कला ज्यामुळे उपजीविका होते. पूर्वी पीठाच्या मूर्ती करत, पण आता त्यांच्या चित्राच्या कागदाचीही पूजा करतात. या दिवशी नैवेद्याला सर्व पीठाचेच पदार्थ करतात, म्हणून या अमावस्येला पिठोरी अमावस्या असं म्हणतात. अखंड सौभाग्य आणि दीर्घायु पुत्र यासाठी प्रार्थना केली जाते. खीरपुरीचे किंवा पुरणपोळीचे जेवण घरातील मुलांसाठी केले जाते. पूजा करून झाल्यावर पुरणाची आरती करतात. खिरीच्या वाटीवर पुरी झाकतात. नंतर पूजा करणारी स्त्री ते आपल्या खांद्यावरून मागे नेत विचारते, अतीत कोण म्हणजे अतिथी कोण. तेव्हा घरातील मुलं आपलं नाव सांगून तो नैवेद्य हातातून घेतात आणि पूजा पूर्ण करतात. ही अमावस्या स्त्री सौभाग्य आणि तिच्या मुलांना दीर्घायुष्य, आरोग्य देणारी मानली गेली. त्यानंतर संध्याकाळी आरतीने पूजा समाप्त केली जाते. देवीचे आशीर्वाद घेतले जातात आणि अखंड सौभाग्य प्राप्तीची प्रत्येक स्त्री इच्छा मागते. या पिठोरी अमावस्येला आपणही पिठोरी मातेची पूजा करून अखंड सौभाग्य आणि दीर्घायु पुत्र प्राप्ती करण्याची प्रार्थना नक्कीच करू शकता. तर पिठोरी अमावस्येचं व्रत आणि उपाय हे श्रद्धा आणि विश्वासावर आधारित आहे. यामुळे मनाला शांती मिळते आणि कुटुंबात सकारात्मक वातावरण निर्माण होतं. मात्र कोणतेही उपाय करण्यापूर्वी आपण पंचांग तपासून शुभमुहूर्ताची खात्री करून घ्यावी. उपाय करताना मन शुद्ध आणि श्रद्धायुक्त ठेवावं. लहान मुलांसाठी उपाय करताना त्यांच्या सुरक्षिततेची योग्य काळजीही घ्यावी. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.